कौरव आणि पांडवांचे गुरु Dronacharya यांच्याकडून धनुर्विद्या शिकण्यासाठी मोठ्या आनंदाने कर्ण चंपानगरी सोडून अधिरथ आणि शोणबरोबर हस्तिनापूरमध्ये आला. धृतराष्ट्राने अधिरथला सांगितले, गुरुद्रोणांना भेटून यांची नावे त्यांच्या युद्धशाळेत टाक. कर्ण आणि अधिरथ युद्धशाळेत Dronacharya आंकडे गेले. Dronacharya त्यांना म्हणाले, अधिरथा, युद्धविद्या हे केवळ क्षत्रियांचं कर्तव्य आहे. तुझ्या पुत्राला हवं तर या युद्धशाळेत शिष्य कर, कृपांच्या पथकात, परंतु त्याला या सर्व राजकुमारांबरोबर नाही शिकता येणार. त्यांना नमस्कार करून दोघे बाहेर आले. कर्ण अधिरथला म्हणाला, बाबा, राजकुलात जन्म घेणाऱ्यांना काय सहस्त्र हात असतात? त्यांनाच काय एवढं महत्त्व? दुसऱ्या दिवशीच कर्ण आणि शोण युद्धशाळेत गेले. त्यांनी गुरुद्रोणांना वंदन केले, परंतु द्रोणांनी कर्णाकडे साधं पाहिलंही नाही. कर्णाने विचार केला, गुरूंचा आशीर्वाद फक्त क्षत्रियांनाच का? माझ्यासारख्या सूतपुत्राला का नाही? मी राजकुलात जन्मलो नाही हा काय माझा दोष आहे? जन्म हा जन्माला येणाऱ्यांच्या इच्छेप्रमाणे कधीतरी मिळाला आहे का? माणूस जन्माने नाही तर कर्माने श्रेष्ठ ठरतो. त्याचा अपेक्षाभंग झाला होता, कारण गुरूंच्या आशीर्वादाशिवाय विद्या सफल होत नाही असे म्हणतात. तेवढ्यात त्याचं लक्ष आकाशातील रसरशीत लाल सूर्यबिंबाकडे गेले. तो म्हणाला, जगातला सगळा अंधकार नष्ट करणाऱ्या हे सूर्यदेवा, आजपासून मी तुझा शिष्य आहे, मला आशीर्वाद दे. त्यानंतर तो कृपाचार्यांच्या पथकामध्ये गेला. Dronacharya अर्जुनच्या प्रेमापोटी कर्णाकडे साधं पाहायलाही तयार नव्हते. कर्णाने विचार केला, युद्धशाळेत शिकून त्या अर्जुनलाही दाखवता येईल, जगामध्ये तो एकटाच धनुर्धर नाही, परंतु गुरुवर्य त्याच्यावर प्रेम करतात, हा काय त्याचा दोष आहे? शिष्याला नीट पारखल्याशिवाय कोणता गुरु त्याला इतका जवळ घेईल? गुरुदेव, मीही तुमच्या कसोटीला खरा उतरेन. मीही अर्जुनपेक्षा श्रेष्ठ धनुर्धर होईल.
परंतु गुरुवर्य, तेव्हा तरी मला तुमचा आशीर्वाद मिळेल का? इथल्या सगळ्या राजपुत्रांचे आणि माझे मार्ग भिन्न आहेत. जन्मानेच ते ठरविले आहेत. याच काळात वृद्धत्वामुळे महाराजांनी अधिरथच्या मदतीला गवलगण आणि संजय नावाचे सारथी नेमले. संजय काका प्रेमाने कर्णाला घोड्याच्या लकबी आणि औषधी वनस्पतींविषयी ज्ञान देत असत. युद्धशाळेत कर्णाची Ashwatthama शीही मैत्री झाली. मध्यंतरी तो चंपानगरीला गेला. तेव्हा Dronacharya आंनी सर्व शिष्यांची परीक्षा घेतली होती. परत आल्यानंतर Ashwatthama ने विचारले, karna, तू असतास तर काय उत्तर दिलं असतंस? कर्ण म्हणाला, मी जर असतो तर म्हणालो असतो, मला काहीच दिसत नाही, कारण लक्ष समोर असेल तर कर्ण हा कर्ण उरतच नाही. त्याच्या सर्वांगाचा बाण होतो, बाणाचा टोक आणि लक्षाचा छेदबिंदू. Ashwatthama आनंदाने म्हणाला, तू सर्वश्रेष्ठ धनुर्धर होशील. त्याच रात्री कर्णाने शोणाच्या मदतीने पेंढ्याचा एक पक्षी उंच झाडावर बांधला आणि एकाच वेळी दोन सूची बाण धनुष्यावर लावले. पहिला बाण लागताच पक्षाने गिरकी घेतली. त्याची उलटी बाजू वरती आली. तेवढ्यात दुसरा बाण त्याच्या डोळ्यात घुसला, तेही त्या पलित्याच्या धूसर प्रकाशात. त्या पक्षाच्या दोन्ही डोळ्यांच्या बाहुल्यामध्ये दोन बाण घुसले होते. एके दिवशी तो Ashwatthama बरोबर राजवाड्यात गेला. शकुनी मामा राजहंसाला दुधात पाणी मिसळून देत होते. Ashwatthama म्हणाला की, दुधाची काटकसर आहे काय मामा? शकुनी म्हणाला, नाही, हा राजहंस आहे. कितीही पाणी या पात्रात घातलं तरी तो ते पिणार नाही. खरंच राजहंसाने फक्त दूध पिले आणि पाणी तसेच ठेवले. कर्णाने विचार केला, माणसाने सुद्धा राजहंसासारखं असावं. जे आपणाला पटेल तेच घ्यावं, नाही ते सोडून द्यावं. मी सुद्धा या विशाल राजनगरीत फक्त दुर्योधन आणि Ashwatthama यांना जवळ केलं, इतरांना का नाही? युद्धशाळेत एका यज्ञावेळी प्रत्येक शिष्याला यज्ञात बळी देण्यासाठी एक जिवंत प्राणी अरण्यातून पकडून आणून अर्पण करावा लागे. त्यावेळी कर्णाने Dronacharya आंना खुश करण्यासाठी एक वाघच पकडून आणला.
परंतु Dronacharya तिथेही म्हणाले, यज्ञात वाघबळी देणं निषिद्ध मानलं गेलंय, सोडून द्या त्याला. karna ने विचार केला, यज्ञात निरापराध बोकडापेक्षा क्रूर आणि हिंस्त्र पशु का नाही बळी द्यायचे? राजकुमारांचे शिक्षण पूर्ण झाले होते. अर्जुन धनुष्यात, दुर्योधन गदेत, भीम मल्लविद्येत, नकुल खड्ग, दुःशासन मुष्टियुद्धात, सहदेव चक्रात, युधिष्ठिर युद्धनीतीत आणि karna या सर्वच्या सर्व प्रकारात अगदी प्रवीण झाला होता. परंतु राजकुमारांची भांडणं सोडविताना आणि त्यांच्या सामर्थ्याचे तोंडभरून कौतुक करताना सारथ्याच्या या मुलांकडे लक्ष द्यायला कुणाला सवड असणार?